एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न तातडीनं सोडवा, तो सुटला नाही तर लक्षात ठेवा, निवडणुका तोंडावर आहेत. राज्यात एकीकडे महानगरपालिका निवडणुकांच्या अर्ज माघारीचा अखेरचा दिवस मावळत होता आणि पुण्यामध्ये मुठा नदीपात्रातनं मनोज जरांगे पाटील हे सरकार आणि सत्ताधारी पक्षांना इशारा देत होते. जोपर्यंत या विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, मी एकदा आंदोलनाला बसलो की प्रश्न सुटतोच, अशा शब्दांमध्ये त्यांनी आपला इरादा व्यक्त केलाय. पुण्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी संध्याकाळी भेट दिली. गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवडला आले होते, तेव्हा आम्ही तिथं पोहोचलो पण आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटू दिलं नाही असा दावा आंदोलन करणाऱ्या काही विद्यार्थ्यांनी केला होता. आता त्याच पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी या विद्यार्थ्यांची भेट घेत त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्यात आणि सरकारकडनं त्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करण्याचा शब्दही दिलाय. त्यामुळे आंदोलनात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना मोठं नैतिक बळ मिळाले. पण पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं हे आंदोलन नेमकं कशासाठी सुरू आहे, तिथं मनोज जरांगे पाटील यांनी अचानक कशी भेट दिली आणि या विद्यार्थ्यांच्या मागण्यांवरती काय भूमिका घेतली, सगळ्या प्रश्नांची उत्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आपल्या राज्यातल्या संपूर्ण समाजाचं तुम्ही भविष्य आहात, त्यामध्ये सगळे जाती धर्म आले. मी अशा विषयात कधीही जात बघणार नाही. शुक्रवारी संध्याकाळी पुण्यात आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मनोज जरांगे पाटील यांनी साथ घातली आणि मुठेच्या काठावरती एकच जल्लोष झाला. गेल्या 2 दिवसांपासून आंदोलन करत असूनही एमपीएससी सरकार आणि प्रशासनातलं कुणी दखल घेत नसल्यानं हताश झालेल्या हजारो विद्यार्थ्यांमध्ये उत्साह संचारला. जरांगे पाटील त्यांना असं म्हणाले की तुम्हीच उद्याच्या पिढ्या घडवणार आहात, चांगले शासक म्हणून समोर येणार आहात, त्यामुळे मी तुमचं मागणं काय आहे ते ऐकून घ्यायला आलोय. आधी तुमच्याशी चर्चा करतो आणि मग सरकारशी बोलतो, त्यानंतर त्यांचा काय निर्णय होतो ते बघू आणि नंतर काय ते ठरवू. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी पुण्यामध्ये विद्यार्थ्यांची घेतलेली ही भेट ही पूर्वनियोजित नव्हती. शुक्रवारी दुपारी शिर्डीवरून अचानक ते पुण्याकडे रवाना झाले. त्याआधी त्यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं. साई दर्शनानंतर पुण्याकडे निघताना त्यांनी पत्रकारांना सांगितलं की मी माझे सगळे दौरे रद्द करून पुण्याला निघालोय. एमपीएससीच्या 1 ते 1.5 लाख विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक कसलीही चूक नसताना त्रास दिला जातोय. सरकारच्या चुकीमुळे या विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडलं जात असेल तर मोठी शोकांतिका आहे. मी मुख्यमंत्र्यांचे OSD आणि विखे पाटलांसोबतही याबाबत चर्चा केली आहे. आता तातडीनं पुण्याला जाऊन एमपीएससीच्या विद्यार्थ्यांची भेट घेणार आहे. या गंभीर प्रश्नावर तातडीनं मार्ग काढा असा निरोप मी मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवलेला आहे. पण मनोज जरांगे पाटील पुण्यात पोहोचल्यावर काय झालं हे पाहण्याआधी ज्यासाठी ते थेट पुण्यात आले ते एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन नेमकं कशामुळे सुरू झालं ते बघूयात. तर रविवारी 4 जानेवारीला MPSC तर्फे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवेसाठी संयुक्त पूर्व परीक्षा घेतली जाणार आहे. विशेषतः PSIच्या पदाकरता होणाऱ्या या परीक्षेसाठी 29 जुलै 2025ला जाहिरात प्रसिद्ध होणं अपेक्षित होतं, पण ती तब्बल 7 महिने उशिराने प्रसिद्ध झाल्याचा या विद्यार्थ्यांचा आरोप आहे.
या जाहिरातीनुसार वयोमर्यादेची गणना ही 1 नोव्हेंबर 2025 नुसार करण्यात येणार असल्यानं अनेक विद्यार्थी या परीक्षेसाठी अपात्र ठरण्याची भीती आहे. शासनाच्या धोरणामुळे जाहिरातीला 7 महिने उशीर झाला असल्यानं त्यात आमचा काय दोष, असा सवाल या विद्यार्थ्यांनी केला. आम्ही आजवर केलेली तयारी वाया जाऊ नये म्हणून आयोगाने वयोमर्यादा गणनेचा कालावधी 1 जानेवारी 2025 असा गृहीत धरून वयोमर्यादा शिथिल करावी, ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत परीक्षा घेऊ नये, ती काही दिवस पुढे ढकलावी अशी मागणी आंदोलक विद्यार्थ्यांनी केली आहे. त्यासाठी काहींनी मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेटही घेतली. त्यानंतर सायंकाळपर्यंत निर्णय घेण्याचं आश्वासन त्यांना देण्यात आलं. पण परीक्षा 4 दिवसांवर येऊन सुद्धा सरकारकडनं त्याबाबत काहीच हालचाल न झाल्यानं या विद्यार्थ्यांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झाली होती. त्यातूनच त्यांनी 1 जानेवारीच्या रात्री पुण्यात हे आंदोलन सुरू केलेलं. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी विद्यार्थ्यांची भेट घेतल्यानं त्यांच्या मागण्यांना बळ मिळालंय. जरांगे पाटलांनी आंदोलनस्थळी पोहोचल्यावर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्याआधी पत्रकारांशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की परीक्षेच्या या प्रक्रियेत सरकारमुळे 7 ते 8 महिने वाढले. यात विद्यार्थ्यांचा दोष नाही तर सरकारचा आहे. त्यामुळे सरकारनंच परीक्षेची मुदत वाढवून दिली पाहिजे. सरकारचं फक्त निवडणुकांवर लक्ष आहे. मला यामध्ये राजकारण आणायचं नाही, पण या विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटला नाही तर हे विद्यार्थी आणि त्यांचे कुटुंबीय मुंबई, पुण्यासह नागपूर, नाशिक, संभाजीनगर, सोलापूर अशा तुमच्या महानगरपालिका घालवू शकतात. आता असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलक विद्यार्थ्यांना हटवण्याचा प्रयत्न केला, त्याबाबत सुद्धा जरांगेंनी भाष्य केले. ते म्हणाले की ही मुलं सुद्धा एक दिवस अधिकारी होतील, त्यामुळे दुसऱ्या अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी यांचं आयुष्य का खराब करावं? पोलीस अधिकाऱ्यांनी या मुलांमध्ये आपली मुलं बघितली पाहिजेत. ही पोरांनी 5-5, 10-10 वर्ष अभ्यास करायचा, मग संधी मिळाली नाही तर त्यांना राग येणारच ना. या पोरांनी हे आंदोलन मुद्दाम केलेलं नाहीये, हे पोलीस बांधवांनी समजून घेतलं पाहिजे असंही ते म्हणाले. त्यानंतर जरांगे पाटलांनी विद्यार्थ्यांकडनं मागण्या समजून घेतल्या. सरकारच्या चुकीमुळे परीक्षेला अपात्र ठरण्याची विद्यार्थ्यांवर कशी वेळ आली आहे हे विद्यार्थ्यांनी त्यांच्या निदर्शनास सांगितलं. एका विद्यार्थिनीने सांगितलं की रविवारी परीक्षा होऊन जाईल आणि वयामध्ये न बसणारे सगळे विद्यार्थी अपात्र ठरतील, त्यामुळे आम्ही लिंक ओपन करून द्या, जे विद्यार्थी अपात्र ठरतायत ते फॉर्म भरू शकतील अशी मागणी करतोय. त्यावर ही लिंक कोण ओपन करू शकतं असा प्रश्न जरांगेंनी विचारला. त्यानंतर जरांगे पाटलांनी थेट मुख्यमंत्री कार्यालयातल्या OSDंना फोन लावला. या पदाची वयोमर्यादा एका वर्षाने वाढवण्याची मागणी राज्यभरातले स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी करतायत, त्यांचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा असं त्यांनी सांगितलं. जोपर्यंत विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. मी एकदा आंदोलनाला बसलो की प्रश्न सुटतोच अशा शब्दात त्यांनी आपला इरादा स्पष्ट केलाय. त्यामुळे आता MPSCच्या या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर सरकार नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता या सगळ्यात थेट मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा मिळाल्यानं MPSCच्या विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला यश येईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.